मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील एक आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. मात्र विरोधक आता पोलीस प्रशासनावर टीका करायला सुरुवात केली आहे, कारण की कृष्णा आंधळे याला कुणीतरी लपवून ठेवलं असावं असं धक्कादायक आरोप मात्र आता सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध विरोधक करत आहेत. कारण की गेल्या 3 ते 4 महिन्यापासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील एक मुख्य आरोपी कृष्णा आंधळे हा पोलिसाला गुंगारा देऊन सातत्याने आपले लोकेशन बदलत आहे. त्यामुळे आता तो कधी सापडेल आणि केव्हा सापडेल याबाबत मात्र अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. मात्र विरोधक आता टीका करत आहेत की कृष्णा आंधळे हा बीडमध्येच असून तो इकडे तिकडे गेलेला नाही असा दावा देखील आता विरोधक करत आहेत. त्यामुळे आता पोलीस प्रशासन पुन्हा एकदा खडकडून जागे झालं असून लवकरच त्याचा शोध घेतला जाईल असा देखील दावा केला जात आहे. गेल्या अनेक दिवसापासून मात्र तो पोलिसांना गुंगारा देत आहे. कधी नाशिकमध्ये तर कधी पुण्यामध्ये तर कधी इतर ठिकाणी तो सापडत असल्याची माहिती देखील पोलिसांना मिळत होती. परंतु वारंवार पोलिसांनी देखील पाठपुरावा करून तो त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना अपयश आलं. त्यामुळे लवकरच आता तो देखील पकडला जाईल असा दावा पोलीस यंत्रणेकडून केला जात आहे.